ज्ञान पण आहे. पोरं असतात, पोरं खेळतात, पोरांच्यासाठी शिक्षकाला छडीही घ्यावीच लागते. सरकार जाऊ द्या तिकडं, सरकारने छडी बंद केली, मूर्खाचं काम केलंय. मी डायरेक्ट म्हणतो, पोरा विद्यार्थ्याला जर ज्ञान द्यायचं असेल, त्याला सांगितलेला अभ्यास आणत नसेल तर त्याला छडी मारलीच पाहिजे. त्याशिवाय ती पोरगा अभ्यास करेल का? ही मागल्या 10-5 वर्षात कायदा झाला छडी बंद कायदा, बघा 7-8 वर्ष झाला असेल त्याला. चुकीचा आहे. शिक्षकांना मग तुम्ही पालकांनी येऊन जर दम द्यायचा, आमच्या पोराला येऊ नाही तर नाही येऊ म्हणलं तर पोरं आपली घरीच ठेवावं लागणार. ही शेण उचलणार आणि जनावराकडेच जाणार पोर. पोराला काही माझी खून आहे इथे, मला शिक्षकांनी मारलेलं आहे. वाक्षे गुरुजी म्हणते, पांडुरंग गुरुजी गेले आमचे गुरुजी, डोळ्याला पाणी येते काय का शिक्षकाबद्दल? इथं या शाळेला क्षीरसागर म्हणून मास्तर होते, 7 लेकरं त्यांना. मी लटलट होती, पटका बांधलेली गायकवाड गुरुजी, निवृत्ती सोपान गायकवाड, धोतर आणि फेटा. आमच्या डोळ्याला आजही पाणी येतं त्यांच्यासाठी. शिक्षक होऊन गेले. भोसले गुरुजी होते गुरुजीचे, देमटाल धुवून पोरगं उचलून आदळलं ना, पुन्हा बाप कधी इचरायला आला नाही शाळेत माझ्या पोराला का मारलं म्हणून. शिक्षणाची पद्धत तशी होती. त्यांनी आज पेपर दिला की पोरांना, ह्या पोराला किती मार्क पडायला पाहिजेत हे सांगणारे शिक्षक होते. बोर्डाच्या परीक्षेत, तेव्हा 7वीला बोर्ड होतं, असे शिक्षक होते. गुणवान शिक्षकाची अशा गावाला मिळाली आणि विद्यार्थी तसंच घडलं.